मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही मानघरकरांचा वादल आणि गटात गाडी लागलेली आहे आपली मुंबईची आणि याच्या पायऱ्यामध्ये सरदार होता आणि जस्ट आताच आलेला आहे इथं. आता थोडा विश्रांती पाहिजे त्याला, त्याच्यामुळं आपण नंतर दादांशी बोलू. पण एक चांगली गोष्ट, आपल्या मुंबईचा बैल एक लागला आहे गटामध्ये. दुसऱ्या गटामध्ये ही गाडी होती. तर तुम्ही बघू शकता विजय माली यांचा सरदार, खूप स्पीड होता गाडीला आणि एक नंबर गाडीला स्पीड असल्यामुळं गाडी ही गटात लागलेली आहे. आणि बघूया आता नक्कीच गटात इतक्या अंतरात आली गाडी तर सेमीमध्ये पण काही ना काही चांगली त्यांची परफॉर्मन्स असणार आहे, ते पण बघू आपण. आणि सध्या आता त्यावेळी इथं जमल्यात. विशेष म्हणजे सर्वात आधी अभिनंदन करू आपण, कारण मुंबईचं असलं तरी त्याला इकडे गटात इकडचा सरदार बैल होता, कारण एक बैलाच्या विशेष ही गाडी पळत नाही, तर दोन्ही बैलांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे, त्याच्यानुसारच ही गाडी धावली.
मार पटकन बस नाही ना. गप ना गप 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 काय गप ना थोडा गप.
मित्रांनो, तुम्ही वादलला नक्कीच बघितलं असेल, मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये मुंबईमध्ये मथुरसोबतसुद्धा हा वादल पळालेला आहे. त्याच्यामुळं एक एक त्याची चर्चासुद्धा असते नेहमी मुंबईमध्ये. आणि आज बाहेर गटांमध्ये पण सुद्धा हा वादल नेहमी त्याची चांगली एक या दाखवत असते, कारण कामगिरीनुसार बैलाची चर्चासुद्धा होत असते. त्याच चर्चेमध्ये आज हा वादल आहे. आज मानघर, आपली मुंबई मानघर म्हटलं तर एक खूप चर्चेत नाव असलेला वादल. तर नक्कीच तुम्ही शुभेच्छा द्या त्याला या सेमीसाठी सुद्धा. आणि आपल्या मुंबईची भरपूर सारी बैलं आहेत, सर्वांचे अपडेट मी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मी.